कोटा मेंटॉर्स अंतर्गत कोटा जिनियस एक्झाम स्वप्न सत्यामध्ये उतरू पाहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, जर तुम्ही इंजिनिअरिंग, मेडिकल, एन डी ए किंवा इतर उच्च दर्जाच्या क्षेत्रात आपले भविष्य घडविण्याचा विचार करीत असाल तर तुम्हाला सिद्ध करण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. कोटा मेंटॉर्स अंतर्गत कोटा जिनियस एक्झाम, भव्य स्कॉलरशिप, दहा लाख रुपये भव्य स्कॉलरशिप, विनामूल्य प्रवेश, इयत्ता तिसरी ते आठवी स्कॉलरशिप प्रवेश परीक्षा. परीक्षा रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेनऊ, ठिकाण कोटा मेंटॉर स्कूल, छत्रपती नगर, कर्जत. चालू इयत्तेच्या अभ्यासक्रमावर आधारित, विषय विज्ञान, गणित, इंग्रजी. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव बत्तीस. नाव नोंदणीसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
वंदे मातरम, हम सब एक है, हम सब एक है. मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हम सब एक है, हम सब एक है. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे या पाकिस्तानचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे या पाकिस्तानचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे या दहशतवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर. या दहशतवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर.
जम्मू जम्मूमध्ये हिंदूंवर भ्याड हल्ला झाला, ते आपले हिंदू मयत झाले. त्याच्यावर प्रथम मी महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या वतीने, भारताच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसेच आम्ही आज कर्जत अहिल्यानगर येथे सर्व मुस्लिम समाज, सर्व हिंदू समाज, सर्व जाती धर्माचे लोक आहेत. त्या पाकिस्तान पाकिस्तानच्या विरोधात, भ्याड हल्ल्याच्या विरोधात आम्ही कर्जत शिवाजी महाराज चौकामध्ये रस्ता रोको केला आहे. आणि परत जर असे हल्ले होऊ लागले तर पूर्ण भारत देश बंद होईल आणि पाकिस्तान संपूर्ण देश संपून टाकला पाहिजे, असं मी आमचे देशाचे गृहमंत्री पंतप्रधान मोदी साहेब यांना मी विनंती करतो. आता तुम्ही माघार घेता कामा नये. आज आता तुम्ही पूर्ण पाकिस्तान बर्बाद केले पाहिजे असं सर्वच भारतीय लोकांची इच्छा आहे. आता बघा तुम्ही, हे मुस्लिम समाज सगळा मागे म्हणायचं हो, मागं मुस्लिम समाज यांचे मी हात जोडून आभार मानतो. आम्ही सर्व एक एकत्र आहोत. आम्ही कर्जत शहरातले, तालुक्यात, आम्ही इथून पुढे सर्व आम्ही एकत्र आहात. कर्जत असून आम्ही पूर्ण भारत देशामध्ये आम्ही मुस्लिम सर्व एक.
महात्मा फुले युवा प्रतिष्ठान तसेच अ, कर्जत तालुका Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज मी या ठिकाणी सर्वप्रथम पाकिस्तानचा धिक्कार करतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो की या पाकड्यांनी जसं त्यांची स्थापना झाली तेव्हापासून भारतावरती कुरघोड्या वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहेत आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं वाक्य मला आठवतं की मला एक दिवस पंतप्रधान करा, मी ह्या संपूर्ण वृत्तीला नष्ट करतो, असं त्यांनी म्हणलं होतं. अशाच या ठिकाणच्या या दहशतवादी युवा प्रतिष्ठान कर्जत तालुका, त्याचबरोबर Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे कर्जत तालुका यांच्या वतीने आज सर्वप्रथम पाकिस्तानचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो आणि या दहशतवादी कारवाईला पाकिस्तान वेळोवेळी रसद पुरवतो, मदत करतो आणि भारत देशावरती वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवादी हल्ले करवण्यासाठी ट्रेनिंग घेतलं जातं. अशा प्रकारची ही जी वृत्ती आहे या वृत्तीला समूळ नष्ट करण्यासाठी आम्ही सर्व पक्षाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने भारत सरकारला विनंती करतो की तुम्ही एक तो हा सोक्षमोक्ष लावून टाका. कितीतरी वर्षाचा हा जो चाललेला संघर्ष आहे याला कुठे समूळ नष्ट केला पाहिजे अशी विनंती करतो. परत एकदा पाकिस्तानचा जाहीर धिक्कार करतो, दहशतवाद्यांचा धिक्कार करतो आणि या हमला या हल्ल्यामध्ये शहीद झालेले, मृत्युमुखी पडलेले सर्व भारतीय यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागच्या दोन दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी जे निष्पाप पर्यटक त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेलेले होते, या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी बेछूट असा गोळीबार करून त्या ठिकाणी त्यांची हत्या केली. अतिशय घृणास्पद निंदनीय प्रकार दहशतवाद्यांनी या ठिकाणी घडवला आणि या दहशतवाद्यांना कायम पाठीशी घालणारा पाकिस्तान देश, पाकिस्तान सरकार यांचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध निषेध करण्यासाठी सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सर्वांना निमंत्रण देण्यात आलं. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज चौक, कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व संघटनांचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय मानवतेला काळीमा फासणारी घटना त्या ठिकाणी घडली. मी त्या दहशतवाद्यांचा, पाकिस्तान सरकारचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. त्याचबरोबर या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व निष्पाप नागरिकांना मी माझ्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या वतीनं, तसंच रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचा सदस्य या नात्यानं रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या वतीनं मी सर्व निष्पाप त्या जीवांना जे मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण सर्व कर्जतवासीय या ठिकाणी पहलगाम येथील, जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज सर्वजण त्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध म्हणून श्रीनगरच्या जवळच असणाऱ्या पहलगाममधून जो काही दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यात आपल्या महाराष्ट्रातील चार जण असोत किंवा संपूर्ण देशातील सव्वीस जण यांची जी घृणास्पद अशी हत्या करण्यात आली, अशा या मानसिकतेचा मी अखंड हिंदू समाज कर्जत तालुक्याच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. आणि त्यांना समर्थन करणारे हे पाकिस्तान राष्ट्र, या पाकिस्तानचा देखील या ठिकाणी अखंड हिंदू समाजाच्या मार्फत जाहीर असा निषेध करतो. आणि जे आपले भारतीय बांधव सव्वीस जण या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवराय चौकामध्ये या ठिकाणी आयोजित पहलगाम या ठिकाणी घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी उपस्थित कर्जत शहरातील खऱ्या अर्थानं भाईचारा ज्यांनी टिकून ठेवला असे सर्व देशाची अखंडता आणि एकात्मता टिकवण्यासाठी या देशातील अशी सहिष्णुता आहे म्हणून हा भारत देश आज जगावर राज्य करण्याची ताकद दाखवू शकतो. अशा या भारतावर अनेक वेळा संकट आणण्याचा प्रयत्न शेजारील आपला विरोधी देश सातत्याने करतो. भारत स्वतंत्र झाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून पासष्ट पासष्ट एकाहत्तर नव्याण्णव आणि आता एकोणीसला घडलेली पुलवामा घटना आणि आज घडलेली ही ताजी पहलगाम घटना, अशा प्रकारच्या या कुरापती काढण्याचं कारस्थान हा शेजारील आपला विरोधी देश कायम करत आलेला आहे. त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. महाराष्ट्रातील देशातील एकूण सत्तावीस जणांपैकी महाराष्ट्रातील सहा जण यामध्ये मृत्युमुखी पडले. त्यामधीलच आपले भाऊबंद होते, त्यामध्ये ले लेले होते, दोषी होते, जगदाळे होते, डोंबिवली डोंबिवलीतील पुण्यातील आपलेच भाऊबंद जगाचं हे अत्यंत चांगलं असणारं सौंदर्य पाहण्यासाठी त्या ठिकाणी काश्मीरला गेले होते आणि तो कणा मोडून काढण्याचं काम हा विरोधी देश करत आहे. त्या ठिकाणी असणारं पर्यटन रोखण्याचं काम हा विरोधी देश करत आहे आणि जगावर असं भासवण्याचा प्रयत्न करतोय की काश्मीर अशांत आहे, सुस्थितीत नाही, म्हणून त्याचा प्रश्न कायमचा मिटवावा अशा प्रकारचा दुष्ट हेतू ठेवून हे दहशतवादी अतिरेकी या देशाच्या पंतप्रधानांकडे आहे. आणि
या दहशतवाद्यांचं करायचं काय?
आज या भ्याड हल्ल्याचा सर्वप्रथम मुस्लिम समाज हा निषेध करतो आणि सर्व मुस्लिम बांधव आम्ही सांगू इच्छितो की अशा या लोकांना या धर्तीमधून, या पृथ्वीतलात काही राहण्याचा अधिकार नाही. इस्लाम हा कधी शिकवत नाही कुण्यावरती अन्याय करावा, म्हणून पुन्हा या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि या पाकिस्तानाचा संपुष्ट आणावा, संपुष्टात आणावा असं आम्ही देशाच्या माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना विनंती करतो की यांनी याच्यावरती ताबडतोब असा निर्णय, ॲक्शन घ्यावी. पुन्हा एकदा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं या हल्ल्याचा
वंदे मातरम, वंदे मातरम. भारताचा अविभाज्य भाग असणारा मागील दोन दिवसापूर्वी दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी आपल्या सहकुटुंबासहित सहलीसाठी गेलेले होते, त्यांच्यावरती भ्याड असा हल्ला केला. त्या भ्याड हल्ल्याचा मी या ठिकाणी सर्वप्रथम निषेध करतो. आणि जे पर्यटक आहेत ज्यांचा या निष्पाप बळी या दहशतवाद्यांनी घेतला, त्या सर्व परिवारांच्या पाठीशी आम्ही सर्वजण, सरकार आहेच, परंतु या ठिकाणी मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. आणि असे भ्याड हल्ले उधळून लावण्यासाठी यामागे आपल्या सर्वांना माहीत असेल आपले भारतीय सैन्य सक्षम आहे, परंतु तरीही असे भ्याड हल्ले आपले शेजारील असणारे राष्ट्र पाकिस्तान याचाही मी जाहीर असा धिक्कार करतो. त्यांनी वेळोवेळी आपल्याला असे काही युद्ध असतील त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न केलेला आहे, परंतु आजपर्यंत पाकिस्तानला कुठलाही युद्ध आपली, म्हणून मी परत एक वेळेस पाकिस्तानवर आपण असे हल्ले करू नयेत आणि आपण जर असे हल्ले केले तर त्याला
काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला, आपल्या देशातील सत्तावीस पर्यटक त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणाने त्यांची हत्या या दहशतवाद्यांनी केली. त्यांनी धर्म विचारून त्या ठिकाणी गोळ्या घातल्या. आपण रोज टीव्हीवर बघतोय. अतिशय दुःखद अशी घटना आपल्या या देशावर झाली. याचा जाहीर निषेध करतो आणि जे मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मध्ये जो बॅड हल्ला झाला आणि काही कुटुंबियांसमोर, त्यांच्या बायकां पोरांसमोर त्यांना गोळ्या घालण्यात आल्या आणि ठार करण्यात आलं. अतिशय भ्याड आणि निंदनीय असं कृत्य काही दहशतवाद्यांकडून करण्यात आलेलं आहे. त्या कृत्याचा मी आमच्या डॉक्टर असोसिएशन आणि रोटरी क्लबच्या वतीनं निषेध करतो. जे कुटुंबीय आहेत, दुःखी आहेत, त्यांची.
जेवढं केलेले आहेत.
घटनेचा प्रथमतः रिपब्लिकन वतीने मी निषेध जाहीर करतो. या घटनेचा ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जाऊन ज्या आतंकवाद्यांनी आपल्या हिंदू समाजाचा तिथं विचारून, तो हिंदू समाजाचा आहे का मुस्लिम समाजाचा आहे हे विचारून त्या गोळ्या घालण्यात आल्या, त्या प्रथमतः मी पाकिस्तानचा प्रथमतः जाहीर निषेध करतो व त्या दहशतवाद्यांचा जाहीर निषेध करतो व आपल्या सरकारने लवकरात लवकर त्या पाकिस्तानवर जितक्या फास्टने जेवढा हल्ला करण्यात येईल तेवढा हल्ला आपण पाकिस्तानवर केला पाहिजे, हे असं मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करतो आणि थांबतो.
भारतीय नागरिकांवर भ्याड हल्ला भ्याड हल्ला करण्यात आला. त्याच्या वतीने त्यासाठी सर्व कर्जतचे नागरिक एकत्र येऊन सर्वांनी निषेध केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच संभाजी ब्रिगेड आणि सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने सर्व जे शहीद झाले आहेत त्यांना आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबाला यातून सावरण्याची बुद्धी परमेश्वर त्यांना देवो हीच आशा व्यक्त करतो. जय हिंद.
पेहलगाम या ठिकाणी अज्ञात पर्यटकावर गोळ्या झाडण्यात आल्या. विशेष म्हणजे कुटुंबातील त्यांच्या मुलादेखत, त्यांच्या पत्नी देखत धर्म जात विचारून या ठिकाणी गोळ्या झाडण्यात आल्या. अशी घटना जगामध्ये जे काही हल्ले झाले त्याच्यामध्ये प्रथमतःच या ठिकाणी या देशात घडत आहे. अत्यंत वाईट घटना आहे, निंदनीय घटना आहे. आपण सर्वजण टी व्हीवर पाहतात, ते पाहिल्यानंतर अत्यंत वाईट वाटतं. ज्या या अतिरेक्यांनी अशी घटना केली त्यांना तर शासन निश्चित प्रकारे शासन करणार आहे. आपण सर्वजण त्यांना या ठिकाणी त्यांचा या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. जे काही पर्यटक या ठिकाणी
जो भ्याड हल्ला त्या ठिकाणी पर्यटकावर झाला त्याचा प्रथम मी जाहीर निषेध शहीद झाले किंवा त्या ठिकाणी त्यांना मृत्यू पावले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मानव जातीला काळीमा फासणारी गळा झालेली तिथं देशाच्या नेतृत्वाने आणि सरकारने तसंच सर्व मिलिटरीच्या कमांडरनी त्याची नोंद घेऊन त्याला प्रत्युत्तर देण्याचं काम त्यांनी भविष्यात करावं अशा प्रकारचं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सकल मराठा समाजाच्या वतीने आव्हान करून सर्व समाजातील घटक, विशेषतः मुसलमान मुस्लिम समाज व सर्वजण उपस्थित राहिले, त्या उपस्थितांचे आभार मानतो व जम्मू काश्मीर येथे हल्ल्याचा जाहीर निषेध करतो सकल मराठा समाजाच्या वतीने व सगळे मिळून श्रद्धांजली अर्पण.